नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आज संध्याकाळपासून मी व्हिडिओला म्हणजे ब्लॉगला सुरुवात करत आहे. म्हटलं संध्याकाळ झालेली आहे तर चला, आज इतके दिवस झालं काही सुचत नव्हतं, कारण व्ह्यूजही कमी येतात. पण नक्कीच तुम्ही प्लीज व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला, आजचं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर काय काय होतं, सहा वाजत आलेले आहेत, तर म्हटलं चला सहा वाजेचा संध्याकाळचं छान लुक तुमच्यासोबत शेअर करूया. हे बघा, संध्याकाळ झाली आहे आणि पाणी वगैरे आलं होतं. म्हटलं चला, कढीपत्ता अगदी छान होत आलेला आहे. हे बघा, इतका झाला आहे. तर ना पाणी वगैरे आणि थोडंसं खत वगैरे आणावं लागणार आहे टाकायला. बाकीची झाडं काही लावली नाहीत जास्त, पण जी आहे त्या आधीची ती आहे. तर त्यांना म्हटलं पाणी वगैरे टाकून घेऊया. पाणी वगैरे भरून झालं आहे. पलकने घरातलं पाणी वगैरे भरलं येतं, सकाळ संध्याकाळ दोघं टाईम भरावं लागतं. ते पाणी भरून झालं, थोडंसं झाडांना पाणी टाकू, कारण आता ऊन म्हणजे उन्हाळा जसं तसं चालू झालेला आहे, थोडाफार लागण्यातच आहे, दोघं मिक्स आहे सध्या आता थोडंफार तर वातावरण. तर म्हटलं चला, झाडं ही माती खूप सुकून जाते त्यांची, पाणी वगैरे टाकून देते आता मी. आणि काय रुटीन असणार आहे संध्याकाळचं, तर लाईट्स वगैरे लावून झाले आहेत आणि इतके मच्छर होत आले आहेत ना, संध्याकाळी सगळं बंद करून घ्यावं लागतं दरवाजे वगैरे. तर आता संध्याकाळचं कसं काय रुटीन असणार आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करून घ्या, छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. झाडांची माती अशी सुकून जाते ना, तर झाडांना पाणी वगैरे टाकून देत आहे मी इथे. हे बघा, पाणी टाकलं की जरा बरं असतं संध्याकाळचं छानपैकी असे, म्हणजे एक जरी झाड असलं ना, पण त्याची काळजी छानपैकी अशी घेतली गेली पाहिजे. पाणी टाकल्यावर अगदी छान असं. आणि हे बघा, इथे थोडेसे अशा पुदिन्याच्या काड्या वगैरे लावल्या होत्या ना, हे बघा किती छान असा पुदिना आलेला आहे. पुदिना अगदी छान आला याला. झाडांना पाणी घालते. दिवसभराची धावपळीनंतर संध्याकाळी झाडांना पाणी टाकलं की मनाला अगदी शांत असं वाटतं. झाडं लावणं म्हणजे फक्त घर सजवणं नाही, तर आपल्या आयुष्यातील हिरवाई आणि सकारात्मकता आणावी असे आहे. आपण झाडांची काळजी घेतो तसंही आपल्या शुद्ध हवा आणि समाधान देत असतात. झाडांकडे बघितलं की डोळ्याला अगदी शांत असे थंडावा वाटतो. म्हणून झाडं लावणे अगदी गरजेचे आहे. म्हणून शक्य असेल तिथे एक झाड नक्की लावा.
तर आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करून घेणार आहे आणि आता मी किचनमध्ये आलेली आहे. तर भाज्या वगैरे आणलेल्या होत्या त्या व्यवस्थित अगदी करून घेणार आहे. इथे पिशवीमधून काढून घेणार आहे. तसं तर त्या आज नाही आणल्या, कालच्या आणल्या आहे, पण तसंच राहिलेलं बॅगमध्ये थोडेफार जे लागत होतं ते मी वर काढलं होतं. तर आज संध्याकाळ म्हणून म्हटलं चला आता संध्याकाळ झाली आहे दुसऱ्या दिवसाची, जरा कामं होती मग आज काढून घेऊया म्हटलं. जरा लवकर किचनमध्ये आल्यावर संध्याकाळचं रुटीन व्यवस्थित असेल ना तर सकाळची काही गडबड होत नाही आपली. तर भाज्या ठेवताना काही गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. पालेभाज्या पेपरमध्ये गुंडाळून किंवा फ्रीजमध्ये ठेव पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्या गेल्या पाहिजे. मी पेपरमध्ये रॅप करते आणि कॅरी बॅगमध्ये ठेवते, तो पेपरमध्ये गुंडाळून त्याच्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवत असते. कोरड्या भाज्या जसं की बटाटा आणि कांदे हे हवेशीर ठेवले गेले पाहिजे. घेतलेल्या भाज्या पूर्ण सुकवून ठेवल्या गेल्या पाहिजे. जसे की आता काही वस्तू आपण धुवून वगैरे घेतो त्या व्यवस्थित सुकवून नंतर मग ते ठेवायच्या. त्याच्यानंतर जे वाटाणे वगैरे आणलेले होते ते सुद्धा मी इथे साफ करून घेते. स्वयंपाकाला अजून जरा वेळ होता, मग म्हटलं हे जरा एक दोन कामं आहेत ते सुद्धा करून घेऊया. म्हणजे असं केलं की भाज्या जास्त दिवस ताज्या राहतात आणि वायाही जात नाही. आणि ज्या शेंगा खराब व्हायला लागतात ना त्या निवडून ठेवल्या की टायमावर आपल्याला यूज करण्यासाठी बरे असतात. तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने भाज्या वगैरे निवडून ठेवत असते. तर आता संध्याकाळ झालेली आहे, देवाला दिवाबत्ती वगैरे करून घेणार आहे. चारी संध्याकाळ झाली म्हणजे साडेसात सात आणि साडेसातच्या दरम्यान दिवा वगैरे लावला गेला पाहिजे. तर साडेसातच्या आसपास मी लावत असते, एकदम सातलाही नाही पण साडेसातच्या आसपास दिवा वगैरे लावून देते. कधी वाटलंच की जास्त काही काम आहे, मग सात वाजलेले आहेत तर मग कामाच्या आधीच दिवा वगैरे लावून देते आणि आरती वगैरे करून घेते घरात. आणि त्याच्यानंतर बाहेरसुद्धा दिवा वगैरे लावून घेणार आहे मी इथे दरवाजामध्ये. दरवाजात आपल्या घरात संध्याकाळच्या लक्ष्मीचं आगमन होत असतं म्हणून संध्याकाळीसुद्धा दारात दिवा वगैरे लावला गेला पाहिजे. तर तो मी इथे लावून घेणार आहे. आणि देवाजवळ आरती वगैरे तर म्हणून झाली आहे, दिवा लावून घेते इथे आणि छान असं वाटतं संध्याकाळचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घ्यायला किचनमध्ये आलेले आहे. तर अशा पद्धतीने माझं संध्याकाळचं रुटीन असतं. तर जे संध्याकाळी ज्या आता जे कामं होती, कधी भाजी म्हणजे साफ वगैरे करायच्या नसल्यास ना तर डायरेक्ट स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घेत असते मी. तर अशा पद्धतीने सगळी कामं चालत असतात. तर संध्याकाळचं हे रुटीन प्रत्येक गृहिणीचंच असेल. तर अशा पद्धतीने कामं केली ना की झटपट अशी कामं होत असतात. पण काही दुसरी कामं असली कधी मग माळा वगैरे बनवायला घेतलेली असते, तुम्हाला तर माहीतच आहे. तर side by side me work from home करत असते, तर ते काम असलं कधी तर मग थोडंफार लेट वगैरे होतं इकडे तिकडे. तर आणि शूट घ्यायचं असलं तरीही थोडंफार लेट होतंच, कारण मग शूट करता करता कॅमेरा वगैरे चेंज करायचा, इकडे तिकडे ठेवायचं, त्याच्यामुळे थोडंफार लेट होतंच. तर ते सगळं झालं करून त्याच्यानंतर वांग्याची भाजी मी इथे बनवून घेणार आहे, कारण संध्याकाळचं तसंही हलकं खावं, पण सतीश त्यांची फर्स्ट चालू होती, ते संध्याकाळी घरी येतात ड्युटीवरून, म्हणजे मग थोडंफार असलंच पाहिजे माणसांना वगैरे जेवणासाठी, थोडं चपाती भाजी वगैरे हे तर झालंच पाहिजे, म्हणून मग करून घेत आहे. छानपैकी अशी भरली वांग्याची भाजी बनवणार आहे, अगदी सिंपल बनवणार आहे, त्याच्यात काहीच न टाकता फक्त अद्रक लसूणची पेस्ट आणि लाल मिरची पावडर, हळद, थोडासा गरम मसाला, अशा पद्धतीने धना पावडर हे सगळं मिक्स करून अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये ते छान थोडं थोडं भरून घ्यायचं. आणि टोमॅटो दोन कट करून घेतले होते ते टाकून घेतले आणि छानपैकी वांगे इथे तेलामध्ये असे परतून घेतले. वर ताटावर पाणी टाकून दिलं होतं मी आणि ते ठेवून घेतलेलं होतं. तर अशा पद्धतीने छान चमचमीत अशी वांग्याची भाजी मस्त तयार झालेली आहे, साधी आणि सिंपल, आणि भाकरीसोबत चपातीसोबत एक नंबर लागते. तुम्ही खरंच ट्राय करून बघा, अगदी सिंपल आहे, काहीच तामझाम नाही भाजीचा आणि झटपट बनून तयार होते. म्हणजे अशा पद्धतीने केलं ना, मी जास्त करून कुकरमध्ये बनवते, पण म्हटलं चला आज बनवून घेऊया. तर आता इथे छानपैकी मिरच्या आणल्या होत्या मार्केटमधून, भरली मिरची बनवून घेणार आहे. आणि ही आपले खास भरलेली मिरची महाराष्ट्राच्या जेवणातल्या ताटातला डाव्या हाताचा पदार्थ, अगदी शोभणारा आणि प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा प्रश्न, म्हणजे प्रत्येकाला आवडेल असा पदार्थ आहे. अगदी रुचकर लागतो खाण्यासाठी, थोडीशी तिखट मसालेदार मस्त अशी चम.
तर इथे तवा ठेवलाय गरम करायला आणि हे साहित्य घेतलंय. ह्या ज्या मोठ्या मिरच्या आहेत ना आणलेल्या, ह्या छानपैकी चटपटीत अशा भरून आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. तर त्याच्यासाठी जे सारण लागणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर अगदी छान लागतात, टेस्टी अशा. तर इथे थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडीशी इथे बडीशेप घेतलेली आहे, त्याच्यानंतर तीळ आहे, जिरा आहे, थोडंसं चटपटीत बनवणार आहोत तर गूळ घेतलेला आहे, अख्खे धणे घेतलेत, खोबरं आहे, ब्लॅक पेपर घेतलेला आहे इथे, त्याच्यानंतर आमचूर पावडर घेतलेली आहे, तुम्ही लिंबूसुद्धा यूज करू शकता. आता ही एक एक वस्तू इथे भाजून घ्यायची आहे. तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर मी हे भाजून घेते. शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे खरपूस.
तर शेंगदाणे ते छानपैकी असे खरपूस भाजून घेतलेले आहे. तर त्याच्यानंतर दुसरेही साहित्य भाजून घ्यायचं आहे, जसे की धणे, तीळ आणि जिरं. थोडंफार या पद्धतीने इथे परतून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तवा गरम झालेलाच आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे, जास्त जाळायचं नाही आपल्याला. त्याच्यानंतर खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, ते सुद्धा परतून घ्यायचं आहे चांगलं तव्यावर आणि ते सुद्धा मी भाजून घेते. आणि त्याच्यानंतर याच्यात लसूण टाकून घेतलेलं आहे. जे सगळं साहित्य होतं त्याच्यात टाकून घेते, बाकी भाजलेलं नाही आहे. बडीशोपही मी अशीच घेणार आहे. काळे मिरे टाकून घेतलेले आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे, त्याच्यानंतर आमचूर पावडर घेतलेली आहे, जवळजवळ दोन चमचे तुम्ही घ्या.
तर आणि अशा पद्धतीने सगळं साहित्य घेऊन घेतलं आहे. थोडं थंड करून घ्यायचं, त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपले रुटीन मसाले थोडंसं टाकून घेणार आहे. लाल मिरची पावडर, थोडंसं हळद टाकून घेतलेली आहे, गरम मसाला टाकून घेतलेला आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने सगळं टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी छान असा मसाला आपला वाटून तयार झाला आहे आणि खूप छान असा सुगंध पण येतो आहे त्याचा. तर आता मिरचीमध्ये हा मसाला छानपैकी दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. तर हे बघा, एकदम बाहेरपर्यंत नाही भरायचा, छान मिरचीमध्ये पूर्ण कवरअप करून घ्यायचं, भरून घ्यायचा आहे तो. त्याच्यात चवीनुसार मीठ मी मसाला ग्राइंड करतानाच टाकून दिलं होतं. तर आता आपल्याला मीठ नाही टाकायचं आहे. तर मी छानपैकी मसाला दाबून दाबून इथे मिरचीमध्ये अशा पद्धतीने मसाला भरून घेतलेला आहे. तुमचा अगदीच मोकळा झाला असेल तर थोडासा तेलाचा हात लावायचा वरून आणि ते मसाला स्टफ करून घ्यायचा आहे चांगला, की जेणेकरून तो जास्त बाहेर निघणार नाही, असं लावून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या मी इथे भरून घेणार आहे. तर आता ह्या दोन ते तीन मिरच्या भरून झाल्या आहेत. याच पद्धतीने मिरच्या भरून घेणार आहे. आणि खरंच सांगते तुम्हाला, इतकी छान आणि चटपटीत अशी ही मिरची तयार होते ना, खूप चविष्ट लागते खाण्यासाठी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही मिरची तुमच्या इथे आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ते. तर आता सगळ्या मिरच्या छान भरून घेतल्या, तवा ठेवून घेतलेला होता, छान तेल गरम झालं थोडंसं, त्याच्यावरच मी मिरच्या इथे असं म्हणजे फ्लॅट भांड्या घ्यायचं आहे ना, तर तवा होता ठेवलेला, मग म्हटलं चला तव्यावरच आपण बनवून घेऊया, कारण कढईमध्ये सगळे एकाच ठिकाणी खोल भाग असतो तर जमा होतात मिरच्या. तर मी इथे तवा ठेवला, त्याच्यावरच तेल टाकून घेतलं आणि छान मिरच्या अशा ठेवून घेतलेल्या आहेत. आपल्याला साईड पलटून घ्यायची आहे. छानपैकी एका साईडने खरपूस अशा भाजल्या गेल्या ना, त्याचा रंग चेंज झाला की दुसरी साईड अशी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या थोड्या थोड्या पलटून घ्यायच्या आणि सगळ्या बाजूने त्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे मिरचीला पलटून पलटून. आणि तेल काही जास्त लागत नाही, याच्यापेक्षा अजून थोडं कमी घेतलं तुम्ही तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हे बघा, छान मिरच्या अगदी मस्त चविष्ट, बघताच असं तोंडाला पाणी सुटत आहे बोलता बोलतासुद्धा, आणि खूप चविष्ट लागली होती. एक भाकरीच्या ऐवजी किंवा मग एक चपातीऐवजी दोन चपात्या खाणार तुम्ही, इतकं तर नक्कीच आहे. खूप चविष्ट अशी मिरची तयार झालेली आहे. आणि डाळ भातासोबत छान गरमागरम किंवा मग चपाती भाजीसोबतही खाल्ली ना तर ताटाची शोभा वाढवणारं आणि तोंडाला पाणी आणणारं, जेवणाचा ताट लगेच पुढे घेणारं असं आहे. इतकी छान चविष्ट मिरची.
तर हे बघा, अगदी मस्त अशा मिरच्या तयार होतात आणि खूप टेस्टी लागतात खाण्यासाठी. आणि हा मसाला असा पद्धतीने आपण जर बनवून ठेवला ना
तर झटपट असं कोणत्याही म्हणजे तुम्ही वांगे याच्यात भरून बनवू शकता किंवा मग अशाच मिरच्या किंवा मग छोट्या मिरच्या त्याही तुम्ही अशा बनवून ठेव ठेवू शकता, जे तेलामध्ये तळून बनवतो ना. तर नंतर त्याच्यावर हा मसाला असा टाकला की छानपैकी अशा मिरच्या लागतात टेस्टी, फक्त डाळ भातासोबत किंवा मग आपल्या ताटातला महत्त्वाचा पदार्थ असतो हा डाव्या हाताचा, तर खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा चटपटीत अशी मिरची, आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर अशा पद्धतीने संध्याकाळचं माझं रुटीन असतं, नॉर्मल सिम्पल असं रुटीन आहे. तुम्हाला जर आजचं रुटीन संध्याकाळचं आवडलं असेल आणि छान चमचमीत मिरची आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.